नमस्कार. आपल्या आयुष्यातल्या अनेक समस्या, मग त्या शारीरिक असोत की मानसिक, यांचं मूळ आपल्या विचारांमध्ये असू शकतं का? लुईस हेज यांचं You Can Heal Your Life हे पुस्तक आपल्याला याच प्रश्नाचं उत्तर देतं. ते सांगतं की स्वतःला बरं करण्याची खरी शक्ती आपल्या आतच दडलेली आहे. चला तर मग ह्या पुस्तकातला हा पॉवरफुल संदेश नेमका काय आहे ते जरा जवळून पाहूया.
हे वाक्य म्हणजे खरं तर या पुस्तकाचं हृदय आहे. वरवर पाहिलं तरी खूप साधं वाटेल, पण याचा अर्थ खूप खोलवर जातो. याचा अर्थ असा की आपलं आयुष्य काही योगायोगाने घडत नाहीये. आपलं आरोग्य, आपली नाती, आपली आर्थिक परिस्थिती या सगळ्याची एक प्रकारे ब्लूप्रिंट आपल्याच मनात तयार होत असते. म्हणजे आपले विचारच आपल्या वास्तवाचे खरे शिल्पकार आहेत.
पण एक मिनिट, विचार तर काही दिसत नाहीत, मग त्यांचा आपल्या शरीरावर कसा काही परिणाम होऊ शकतो? हा प्रश्न पडणं साहजिक आहे. आणि इथेच मन आणि शरीर यांच्यातले एक अदृश्य पण खूप मजबूत नातं समोर येतं. हे पुस्तक आपल्याला नेमकं हेच नातं उलगडून दाखवतं. ह्या पुस्तकाचा पायाच आहे मन शरीर संबंध ही संकल्पना. यात असं म्हटलंय की नकारात्मक विचार आणि स्वतःबद्दलचे जे काही चुकीचे समज आहेत तेच अनेक आजारांचं आणि त्रासाचं मूळ कारण आहेत. विचार करा, आपलं मन एका बागेसारखं आहे आणि आपले विचार म्हणजे बिया. आता जर आपण त्यात सतत चिंता, राग किंवा स्वतःबद्दल कमीपणाच्या बिया पेरत राहिलो तर फळंही तशीच येतील, बरोबर ना?
आणि हा संबंध किती थेट आहे ते बघा. एका बाजूला आहेत आपले नकारात्मक विचार, स्वतःबद्दलच्या चुकीच्या कल्पना, आणि त्याचा थेट परिणाम दुसऱ्या बाजूला दिसतोय, म्हणजे आजारपण आणि आयुष्यातल्या अडचणी. हे पुस्तक सांगतं की हा काही निव्वळ योगायोग नाहीये, हे तर सरळ सरळ कॉज अँड इफेक्ट आहे. एकाचा परिणाम दुसऱ्यावर होतोच होतो.
बरं, जर प्रॉब्लेम आपल्या विचारांमध्ये आहे तर मग सोल्युशन कुठे असणार? अर्थात तिथेच ना. हे पुस्तक आपल्याला त्याच उपायाबद्दल सांगतं जो या सगळ्या बदलाची मास्टर की म्हणजेच मुख्य किल्ली आहे.
आणि गंमत म्हणजे हे पुस्तक आपल्याला 10 वेगवेगळे उपाय नाही सांगत, तर एकच पण सगळ्यात पॉवरफुल तत्व समोर ठेवतं. हा उपाय म्हणजे फक्त एक सवय नाही, तर आपल्या स्वतःकडे बघण्याच्या दृष्टिकोनात केलेला एक खूप मोठा मूलभूत बदल आहे.
आणि तो उपाय आहे स्वतःवर प्रेम करणे. ऐकायला किती सोपं वाटतं नाही का? पण या पुस्तकानुसार आत्मप्रेम हेच सर्व प्रकारच्या शारीरिक आणि मानसिक आजारांवरचा खरा उपचार आहे. त्याची पहिली आणि सगळ्यात महत्त्वाची पायरी आहे.
हे वाक्य या पुस्तकाचा आत्मा आहे. कारण जोपर्यंत आपण स्वतःला पूर्णपणे स्वीकारत नाही, आपल्या चुकांसकट स्वतःला माफ करत नाही, तोपर्यंत आतून बरं होण्याची प्रक्रिया सुरूच होऊ शकत नाही. बाहेरून कितीही बदल केले तरी ते टिकणार नाहीत. म्हणूनच खऱ्या उपचाराची सुरुवात ही स्वतःवर प्रेम करण्यापासूनच होते.
ओके, स्वतःवर प्रेम करा हे ऐकायला छान वाटतं, पण करायचं कसं? प्रॅक्टिकली काय करायचं? तर हो, त्यासाठी सुद्धा एक स्पष्ट ॲक्शन प्लॅन या पुस्तकात दिला आहे.
तर या प्रवासाची सुरुवात होते तीन महत्वाच्या आतल्या बदलांनी. याला आपण एक प्रकारची मानसिक साफसफाई म्हणू शकतो. पहिलं म्हणजे आत्मस्वीकृती, म्हणजे स्वतःला सतत दोष देणं थांबवणं. दुसरं म्हणजे विचारांची दिशा बदलणं, म्हणजेच अफर्मेशन्स वापरून नकारात्मक विचारांना सकारात्मक विचारांमध्ये बदलणं. आणि तिसरं, जे कदाचित सगळ्यात कठीण असतं, ते म्हणजे क्षमाशीलता. मनात साठवलेला राग आणि जुनं ओझं काढून टाकणं.
अफर्मेशन्सची ताकद किती जबरदस्त आहे हे या उदाहरणावरून बघा. मी हे करू शकत नाही हा विचार आपल्याला तिथेच थांबवतो. पण त्याच्या जागी जेव्हा आपण म्हणतो की मी शिकत आहे आणि मी सक्षम आहे, तेव्हा शक्यतांची नवीन दारं उघडतात. हा फक्त शब्दांचा खेळ नाहीये, तर आपल्या मनाला एका नवीन आणि चांगल्या वास्तवासाठी तयार करण्याची ही एक ट्रेनिंग प्रक्रिया आहे.
बरं, एकदा का आतून साफसफाई झाली की मग पुढच्या स्टेप्स येतात, ज्या आपल्या मानसिक बदलांना आपल्या रोजच्या आयुष्याशी जोडतात. यात आपल्या प्रत्येक शारीरिक त्रासामागे कोणती भावना दडली आहे हे समजून घेण्यापासून ते चांगला आहार, व्यायाम आणि आरामाने आपल्या शरीराची काळजी घेण्यापर्यंत सगळं काही येतं. आणि हो, सगळ्यात महत्त्वाचं, रोज कृतज्ञता व्यक्त करून आपल्याकडे जे आहे त्यावर लक्ष केंद्रित करणं, जेणेकरून सकारात्मकता वाढतच जाईल.
आता हे सगळं रोजच्या आयुष्यात आणण्यासाठी पुस्तक काही अगदी सोप्या पण खूप इफेक्टिव्ह डेली प्रॅक्टिसेस सांगतं. जसं की आरशासमोर उभं राहून स्वतःलाच सांगणं की माझं माझ्यावर प्रेम आहे, मी लायक आहे, किंवा क्षमा प्रार्थनेतून मनावरचं ओझं हलकं करणं आणि रोज रात्री झोपण्यापूर्वी अशा तीन गोष्टी लिहून काढणं ज्यासाठी आपण आभारी आहोत. या सवयी छोट्या वाटल्या तरी रोज केल्याने आपल्या मानसिकतेत खूप मोठे आणि कायमचे बदल घडू शकतात.
तर मग ह्या सगळ्याचा सार काय आहे? या पुस्तकाचा अंतिम आणि सगळ्यात महत्त्वाचा संदेश हाच आहे, तो म्हणजे बदलाची किंवा बरं होण्याची खरी शक्ती बाहेर कुठे नाहीये, ती आपल्या आतच आहे.
You Can Heal Your Life हे फक्त वाचायचं पुस्तक नाहीये, तर हा जणू काही आत्मप्रेम आणि पॉझिटिव्हिटीकडे नेणारा एक गाईड मॅप आहे. तो आपल्याला दिशा दाखवतो, पण प्रवास मात्र आपल्याला स्वतःलाच करायचा आहे.
आणि शेवटी हाच तो विचार आहे जो सगळ्यात महत्त्वाचा आहे, की आपलं भविष्य दगडावर कोरलेला नाहीये, ते आपल्या विचारांनी रोजच्या रोज घडवलं जातं. बदलाची खरी सुरुवात परिस्थितीत नाही, तर ती आपल्या मनात होते. तर मग जाता जाता एक प्रश्न मनात येतो. जर मनातला एक छोटासा बदल आपलं पूर्ण आयुष्य बदलू शकतो, तर तो पहिला बदल कोणता असेल?